Global Marathi news चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे.
आज दिनांक 18 जुलै 2025, डॉक्टर लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या स्मृती दिन या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्र पवार अहिल्यानगर शहर व जिल्हा वतीने सिद्धार्थनगर लालटाकी चौक येथील डॉक्टर लोकशाही साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे 57 निमित्त आम्ही सर्व मित्रपरिवाराने आज त्यांना पुष्पहार अर्पण करून त्यांची पुण्यतिथी साजरी केली. यावेळी मी एकच संदेश देऊ शकतो पूर्ण भारतीयांना की ज्याप्रमाणे अण्णाभाऊ साठेंनी सर्व धर्मियांना एक जातभेद मानलेली नाही, त्यांनी सर्व जाती धर्माच्या लोकांना समान वागणूक देऊन सर्वांच्या विकासासाठी काम केलेलं आहे. तसं काम आज होणं गरजेचं आहे. आजच्या काळामध्ये दुविधा परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्या अनुषंगाने ही पुण्यतिथी साजरी करणं फार महत्त्वाचं आहे, कारण अण्णाभाऊचे विचार सर्व तळागाळात जायला गरजेचं आहे. अशी मी आज त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने आवाहन करतो.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेब यांच्या गटाच्या वतीनं मी नलिनी गायकवाड, शहर जिल्हाध्यक्ष, आज आम्ही इथे अण्णाभाऊ साठे यांची पुण्यतिथी साजरी करत असताना 57वी सर्व जाती धर्माला घेऊन करणारे व्यक्तिमत्व आणि यांचा देशोदेशो म्हणजे पूर्ण जगभर यांचा झेंडा फडकलेला आहे. त्यांचं कार्य हे अगदी इतिहासात सुवर्ण अक्षरामध्ये कोरलं गेलेलं आहे. असे अण्णाभाऊ साठे यांना आम्ही आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं विनम्र अभिवादन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.